नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला मग मस्त गरमागरम रात्रीच्या जेवणासाठी बनवूया मस्त झणझणीत असं पिठलं भाकरी. तर काय करायचं बघा, घेतलेलं आहे तर पाच ते सहा मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण, आलं आणि एक थोडंसं जिरं घेतलं आणि कढीपत्ता. त्या सगळ्याचं वाटण करून घ्यायचं. कढईमध्ये घेतलेलं आहे तेल, त्याच्यात घालायचं आहे थोडीशी जिरं, मोहरी आणि एक मीडियम साईजचा बारीक कट करून घेतलेला कांदा आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला की घालायचा आहे आपलं आपण जे करून घेतलेलं वाटण ते घालून घेऊयात. ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे. आता घालूया त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालायची आहे आपल्याला, छोटा मीडियम साईज चमचा आहे बरं का. आणि घालायचं आहे पाणी. त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलं होतं ते घालून घ्यायचं. जेवढं तुम्हाला पिठलं हवं आहे तेवढं तुम्ही रस्सा वाढवू शकता. घालायचं चवीनुसार मीठ आणि एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, म्हणजे अंदाजे दोन चमचे. आता चमचा माझा मोठा आहे, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घा-, घालून घेतलं की त्या पा आपल्या पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण बे बेसन पीठ भिजवून घेऊयात. तर इथे मी ब-, चार ते पाच मोठे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचं, थंड पाण्यात तुम्ही बेसन मिक्स करू नका. तर थंड पाण्यात तुम्ही मिक्स केला ना तर ती पिठल्याला चांगली चव येत नाही. यासाठी गरम पाण्यातच बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. चांगल्या गुठळ्या त्याच्या मोडून घ्यायच्या आहे. आणि बघा अशा प्रकारे हलवत हलवत आपल्याला बेसन ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चांगलं एक एकसारखं हलवत आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं केल्यामुळे बेसन पीठ म्हणजे पिठल्यामध्ये गुठळ्या अजिबात होत नाहीत. तर एक प-, चार ते पाच मिनटं आता हे असंच कमी गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पिठलं शिजते तोपर्यंत भाकरी बनवून घेऊया. तर इथे मी बाजरीची भाकरी बनवणार आहे. तर पीठ थोडंसं घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला, अ, पीठ मळून घ्यायचं आहे भाकरीचं. तर मीडियम साईजचा एक गोळा घ्यायचा, जास्त मोठाही नाही जास्त छोटाही नाही घ्यायचा. थोडंसं सुकं पीठ घ्यायचं आणि अशा प्रकारे भाकरी थापून घ्यायची आहे. तर व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे इथे मी. तर एकसारखी आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. तवा आधीच मी तापन तापण्यासाठी ठेवला होता. तर भाकरी घालून घेऊयात. वरून थोडंसं पाणी लावून घ्यायचं असं. आता वर, अ, वरचं जे पाणी आहे ते सु-, सुकल्यानंतरच आपल्याला भाकरी पलटून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे.
आता भाकरीची एक साईड चांगली भाजून झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईड गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर फिरवत फिरवत आपल्याला भाकरी भाजून घेऊया. तर भाकरी चांगली भाजून झालेली आहे, पिठलंसुद्धा रेडी आहे. चला ताट वाढवूया. पिठलंसुद्धा मी चार पाच मिनटं चांगलं शिजवून घेतलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आणि मस्त गरमागरम पिठलं भाकरी खायला या. रेडी आहे मस्त आपलं झणझणीत असं पिठलं भाकरी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.